नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? बरेच दिवस झालो मी कोणता व्लॉग केलेला नाही आहे. म्हणजे झालं आहे असं की थोडं माझं लिखाणाचं काम चालू आहे आणि एका शूटचं पण काम चालू आहे, तर त्यामुळे वेळच मिळत नाही आहे. पण आज असं झालं आहे की आज आमच्या गॅलरीमध्ये खास तुम्हाला दाखवण्यासारखी गोष्ट आहे इथे माझ्या गॅलरीमध्ये, आणि मला तो मोह आवरला नाही. मला असं वाटलं की ह्याच्यावर आपण असा व्लॉग करूया आणि तो तुम्हाला खास तुमच्यासाठी करूया आणि तो तुम्हाला दाखवूयात, म्हणून हा व्लॉग करते आहे. पाहिलं किती लाल चुटूक आणि मोठे मोठे टोमॅटो लागलेत ते. ह्या कुंडीमध्ये लावलेल्या ह्या छोट्याशा झाडाचं हे मोठं झालेलं रोपटं आणि त्याला नंतर आलेली फुलं आणि नंतर हे लागलेले हिरवे टोमॅटो आणि नंतर आता हे होत असलेले लाल चटूक च टोमॅटो. तर हा प्रवास जो मी पाहिलेला आहे ना, खरंच अप्रतिम आहे. तर मला असं वाटलं की तुम्हालाही हे दाखवावे. किती सुंदर आलेत बघा फळं. खरं तर या हिरव्या लाल टपोऱ्या टोमॅटोंमुळे ना या गॅलरीला एक वेगळंच सुंदर असं रूप आलंय. खूप छान दिसते गॅलरी या टोमॅटोंमुळे. खरं तर हे टोमॅटो म्हणजे काय झालं, बाजारातून एकदा आम्ही टोमॅटो घेऊन आलो होतो आणि त्याची चव खूप गोड होती. तर आईनं काय केलं, त्याचं एक बी आहे ना ह्या कुंडीमध्ये लावलं इथं आणि हे रोपटं आलं. मग नंतर ना यथावकाश त्याची आम्ही अशी काळजी घेतली. मी वेळच्या वेळी त्याला वर्मी कंपोस्ट, किचन कंपोस्ट, पाणी असं वेळच्या वेळी दिलं आणि हे रोपटं पण झपाट्यानं वाढलं पाहता पाहता आणि त्याला टोमॅटो लागले. स्वतः लावलेल्या भाजीची मजाच वेगळी असते ती करून खाण्यामध्ये. तर किती सुंदर आहे ना बघा. थांबा, मी बॅक कॅमेरा तुम्हाला ओपन करून दाखवते. ह्या कच्च्या टोमॅटोची भाजी खूप छान लागते, म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. तर विशूला ह्या कट कच्च्या टोमॅटोची भाजी खूप आवडते. तर आम्ही म्हणजे असे खूप भरपूर टोमॅटो लागले होते. खरं तर आम्ही दोन तीन वेळा कच्च्या टोमॅटोची भाजी करून खाल्ली आहे.
खूप सुंदर असते ती भाजी, म्हणजे मुगाची डाळ वगैरे टाकून ना, हिरव हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वगैरे टाकून छान झाली होती. तर मंडळी, मी आमच्या ह्या झाडांसाठी कोणतंही रासायनिक खत किंवा औषध वापरत नाही. जे काही वापरते ते कंपोस्ट खत असतं, वर्मी कंपोस्ट असतं किंवा मग किचन वेस्ट असतं आणि मग त्यांचाच वापर करते मी. पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं हे या टोमॅटोची लागवड केली आम्ही आमच्या कुंडीमध्ये आणि म्हणूनच कदाचित या टोमॅटोची चव खूप सुंदर आहे. अर्थातच ह्याची भाजी खूप चवदार होती, म्हणजे खूप गोड आहेत हे टोमॅटो. मंडळी, आमच्या या फ्लॅटच्या गॅलरीमध्ये जवळजवळ पन्नास एक झाडं आहेत आणि प्रत्येक झाडांची एक सुंदर छानशी अशी गोष्ट आहे आणि ती तुम्हाला आवर्जून सांगावी अशा या गोष्टी आहेत. तर अर्थातच मी तुम्हाला त्या सांगणार आहे वेळ मिळेल तसं. तर असो, तर आमचा हा टोमॅटोंचा हिरव्या हिरव्या गार लाल लाल चुटूक अशा या टोमॅटोंचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्लॉग आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अर्थातच आमचं क्षितिजरेषा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.